आज आपण 2 बटाटे वापरून उपवासाची नवीन रेसिपी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बटाटे सोलून घ्या. अशा प्रकारे सोलून घ्या आणि धुवून घ्या. त्यानंतर अशा प्रकारे कापून घ्या. बटाटे कापून झाल्यानंतर धुवून घ्या. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. शेंगदाणे, मिरच्या, तेल टाकून घ्या. तेल गरम झाल्यावर बटाटे टाकून घ्या. चांगलं मिक्स करा. 75% बटाटे शिजल्यानंतर शेंगदाणे टाकून घ्या आणि मिक्स करा. शेंगदाणे झाल्यानंतर हिरव्या मिरच्या टाकून घ्या आणि चांगलं मिक्स करा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करा.
बटाटे शिजले आहे. बटाट्यापासून नवीन रेसिपी तयार आहे. ही रेसिपी करून पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा.